शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये आठ हजार शंभर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये आठ हजार एकशे दहा रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये आठ हजार एकशे वीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये आठ हजार एकशे पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा आठ हजार एकशे पन्नास रुपयांचा भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे पुढची पावती आहे, त्यामध्ये आठ हजार एकशे पंचावन्न रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे आठ हजार एकशे सत्तर रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज कापूस भावामध्ये जवळपास दीडशे रुपयांची घसरण झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.